गुरुजी, आणखीन एक विषय असा होता की बरेच रुग्ण येतात, बऱ्याचशा व्याधी, बऱ्याचशा म्हणजे ते कुठलीही व्यसनं केलेली नसतात, तरी सुद्धा त्यांच्याकडे काही असे कॅन्सरसारखे आजार येतात. मग त्यावेळेला हा कर्म हा एक विषय येतो. बाबा काही वेळेला आपली कर्म निद्रा होण्यासाठी हे सगळ्या गोष्टी समस्या येतात का, किंवा मग अशा वेळेला एक कर्मभोग समजून त्यांनी कशा पद्धतीनं तपश्चर्या केली पाहिजे, याविषयी काय सांगाल थोडंसं?
एक महत्वाचा मुद्दा आहे की तुम्ही तुम्हाला कुठली व्यसनं नाहीत, हे बरोबर आहे, चांगलीच गोष्ट आहे. कारण व्यसन हा तामसिक भाग आहे, त्यामुळे बुद्धी भ्रष्ट होते, त्यामुळे चुकीचे निर्णय घेतले जातात, त्यामुळे तुमचा नाश होतोय नक्की. त्यामुळे तुम्ही वैयक्तिक, कौटुंबिक आणि सामाजिक स्वास्थ्य पण तुमचं बिघडतं हे नक्की आहे. परंतु तुम्ही जरी सात्विक आहार घेतला असला तर तो किती प्रमाणात घ्यावा, केव्हा घ्यावा, कसा घ्यावा, या सगळ्याच आणि त्यातल्या प्रत्येक घटकाचा देखील तुम्हाला अभ्यास असला पाहिजे. म्हणून आपण जे काही आहार घेतो ना तो अमृत आहे असं समजून ते आपण जर व्यवस्थित घेत राहिला तर आपल्याला जे काही सात्विक घेऊन देखील व्याधी आलेले असतात ते निघून जातात. म्हणून सात्विक अन्नाबरोबर त्याचं देखील जे शास्त्र आहे ते शिकून घेतलं पाहिजे, वेळा पाळल्या पाहिजेत, हे त्यातलं महत्वाचं. आणि प्रमाण आणि कशा पद्धतीनं घ्यायचं, चावून चावून खायचं, लाळ मिसळून खायचं इत्यादी बारीक बारीक गोष्टी आहेत, अनेक आहेत, तर ते तुम्हाला सविस्तर सांगतातच अगदी. म्हणून जणू काय एखाद्या आईनं भरवावं इतकं सुद्धा ते करून घेतात. <laughs> आणि काय पाहिजे. नैसर्गिक आहार हा खरं बघितलं तर अत्यंत पोषक आहे आणि आपलं शरीर सुद्धा शंभर टक्के निसर्गाचाच एक घटक आहे. मग निसर्गामध्ये जसं निर्माण झालेलं अन्न आहे तेच जर आपण घेतलं तर ते आपल्याला शरीराला आपले जे सप्तधातू निर्माण व्हायला हे अत्यंत उपयुक्त आहे, त्याचं सुद्धा रक्षण करायला. म्हणून आपण जर तेलकट, तिखट, आंबट, चिंबट, वेडवाकडे जर खायला लागलो तर त्याचे दुष्परिणाम होणारच आहेत. परंतु जर सात्विक आहार व्यवस्थित घेतला तर आपण समजा आज मी ते मिक्स व्हेजिटेबल, त्यात वेगवेगळे घटक आणि त्यानंतर सूप्स म्हणा, फ्रुट्स म्हणा, असं सगळं एकत्रित खाल्ल्यानंतर असं वाटलं की अरे असंच मी आम्ही नेहमी जेवायला पाहिजे. मग आम्ही आमच्या संपूर्ण आयुष्यामध्ये वयोमानानुसार, आपल्या कार्याच्या पद्धतीनुसार आपल्या आहार कसा व्यवस्थित तो निश्चित करायचा ते कागद घ्यायला पाहिजे. आणि आपल्याला सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री कोणता आहार किती प्रमाणामध्ये कसा घेतला पाहिजे याचा कोष्टक आपण करायला पाहिजे. त्यासाठी लागलं तर मार्गदर्शन आहार तज्ञाकडून जर घेतलं, त्याचे तक्ते असतात ते आपल्या स्टडी रूम मध्ये ठेवावे किंवा किचनच्या कुठेतरी एखाद्या भिंतीवर लावावे आणि सतत लक्ष पाहिजे. जरा सुद्धा इकडे इकडे गेलेलं चालत नाही. म्हणून पूर्णपणे मनोभावे, चिकाटीनं, जिद्दीनं, उत्साहानं आपलं आरोग्य चांगलं राखायला पाहिजे.